क्रमांक 22 मधील उमेदवार सुजाता नखाते, गौरव नडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे आमदार सचिन अहिर यांच्या हस्ते उद्घाटन. प्रभागातील मतदारांनी विकास कामे करण्याची एक संधी द्यावी, असं सचिन अहिर यांचं मत. pimprichinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 22 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार कुमार गौरव संभाजी नडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे आणि सौ सुजाता हरेश नखाते यांच्या निवडणूक कचेरी व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पुणे जिल्हा शिवसेना प्रमुख आमदार सचिन अहिर व माजी आमदार जिल्हाप्रमुख गौतम चाबुकस्वार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पुणे जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सचिन अहिर, माजी आमदार जिल्हाप्रमुख गौतम चाबुकस्वार, उपजिल्हाप्रमुख रोमी संधू, दस्तगीर मनियार, युवा सेना प्रमुख चेतन पवार, कामगार नेते लिंबापुरे, ईश्वर वाघ, परमेश्वर कुंभार, सुशीलाताई पवार, अनिताताई तुतारे, हरीश नखाते, गोरख पाटील, एकनाथ मंजाळ, गणेश आहेर, गणेश वायभट, बाळासाहेब येडे, महादेव धोकळ, श्याम नडे, रविकिरण घटकर, दत्तगिरी, प्रभाग क्रमांक 22 मधील सर्व शिवसेना कामगार आघाडी, महिला आघाडी, युवा सेना व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी जय हरी ग्रुपच्या वतीने प्रभाग क्रमांक 22 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा देण्यात आला.
या प्रसंगी आपली भावना काय आहे?
आणि आज चांगली भावना आहे आणि या भावनेतून त्या माध्यमातून एक गोष्ट नक्की आहे की सुजाताताई हे काय आजच निवडणुकीला सामोरे जात आहे अशातला भाग नाही. समाजसेवामध्ये त्यांनी केलेलं कार्य आणि काम आहे. गौरव गेल्या अनेक वर्षापासून तरुणांना रोजगाराच्या बाबतीतलं असेल किंवा इतर सामाजिक कामासाठी तो पुढाकार घेतो. असे चांगले नवीन का उमेदवार हे आपण देण्यात या निमित्ताने केलेले आहे आणि आत्मविश्वास आहे की पुढच्या काळामध्ये हे लोकप्रतिनिधी म्हणून एक स्वच्छ चारित्र्याचे आणि नगरसेवक म्हणून घेऊन जे समाजाची सेवा करण्याचा जो विडा त्यांनी उचललेला आहे त्याला साथ देण्याचं काम.
और भाऊ, तुम्ही आता बोलताना भाषणात उल्लेख केला की जसं मुंबईमध्ये बिनविरोध नगरसेवक काढले, तीच घटना pimprichinchwad शहरामध्ये दोन नगरसेवक भाजपचे बिनविरोध निघाले, याविषयी काय सांगाल?
बघा, ही थट्टा आहे. म्हणजे हे असं एक नवीन ट्रेंड जर सुरुवात झाला, कल्याण डोंबिवलीमध्ये 20-20 30-30 जर नगरसेवक बिनविरोध यायला लागले, ठाण्यामध्ये विरोधकांचे फॉर्म बाद केले जात आहेत आणि बिनविरोधसाठी दबाव आणला जातोय. काल आमच्या पण असलेल्या उमेदवारांवरती पैशाचा दबाव आणला गेला, मोठ्या प्रमाणावरती त्यांना धमकीचे पण देखील एक वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न ह्याच्या त्याच्याकडनं निरोप देण्याचं काम केलं. ही लोकशाहीची थट्टा आहे ना. मग कशाला यांना एवढी पदं पाहिजे? याचा अर्थ लोकांमधून निवडून यायचं नाही, डायरेक्ट यायचं आणि भ्रष्टाचार करण्यासाठी आपला मलिदा कसं काढता येईल यासाठी यांचा एक खाताटोप चाललाय.
तर अजितदादा सत्तेमध्ये असताना आज असं विचार केलं की भाजपला सत्तेचा माज आहे, त्यामुळे कोणत्याही थर जातात, मग सत्तेमध्ये बसून काय
म्हणून तर मी बोललो ना, उशिरा आलेला शहाणपणा आहे. आणि हे जर त्यांनी जर विचार करायचा असेल तर एका बाजूला ते सांगतायत की कोणी जर चांगलं काम केलं नाही तर चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, आणि त्यांच्या विरुद्ध जे चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणून आरोप करत होते आज त्याच्याच बाजूला करून घेऊन हे जे बोलतायत त्याच्यामध्ये खरं ही वस्तुस्थिती आहे की भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचार केला आणि हे त्यांनी उघड केल्याबद्दल मी अजितदादांचा मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. पण उशिरा आलेली ही जाग आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा प्रभागाचा आपण विचार करायला गेला, त्या प्रभागामध्ये अत्यंत समस्यांनी आपल्याला प्रभाग 22 क्रमांक आहे. त्या प्रभागामध्ये आज अशी परिस्थिती की 3 दिवस झालं प्रभागामध्ये अनेक ठिकाणी लाईटचा प्रॉब्लेम आजही आहे. मग आपण स्मार्ट सिटीमध्ये राहतो का खेड्यामध्ये राहतो हेच नागरिकाला समजा तयार नाही.
काय झालेलं आहे, भ्रष्टाचारचा ऊत एवढा आलेला आहे की इकडचा पैसाच घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे. सुयोजन नाही, नियोजन नाही, त्यासाठी असलेले चांगले लोकप्रतिनिधी नसल्यामुळे ते, आणि म्हणून आम्ही घ्यायला आलोय, कारण इकडे मोठ्या प्रमाणावरती कामगार वस्ती आहे. मी माझ्या वतीने ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील आम्ही हे तिघं मिळून आम्ही जबाबदारी घेतलेली आहे की ताईंना निवडून दिल्यानंतर, गौरवला निवडून दिल्यानंतर विकास निधी ही महानगरपालिकेची कमी पडली तर आम्ही आमची विकास निधी आणू, पण तिघं मिळून या शहराचा आणि या प्रभागाचं नियोजन करण्याचं काम आम्ही करू, ज्या ज्या करून भविष्यकाळामध्ये वॉटर, गटर आणि लाईटचा मीटर ही जी परिस्थिती राहणार नाही.
या आपण सांगतो जसं अजित पवारांनी भाजपवर भ्रष्टाचार करण्याची सुरुवात केली आहे, तशी येणाऱ्या काळामध्ये शिवसेना बी आक्रमक होईल का भाजपच्या?
हो, इतर आम्ही पहिली मोर्चा काढला भ्रष्टाचाराच्या बद्दल, आम्ही आवाज उठवून घेऊन ईडीची चौकशीची मागणी केली, पहिला मोर्चा आम्ही काढला. पण आज असं झालेलं आहे की बस सर्व यंत्रणा त्यांच्याकडे आहेत, आम्ही मागणी करतो होत नाही, म्हणून हे रोखायचं असेल तर परिवर्तन करण्याची गरज आहे. मी नागरिकांना मनापासून आव्हान माझ्या वतीने ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील यांच्या वतीने करतो की एक चांगले उमेदवार आपण या परिसरातले दिलेले आहेत, यांची जबाबदारी आम्ही तिघं मिळून घेतोय. तर तुमचे वॉटर, गटर, मीटर हे सर्व प्रश्नाला न्याय देण्यासाठी आम्ही स्वतः येऊ आणि स्वतः ओमराजे निंबाळकर पण देखील प्रचाराला येणार आहेत. मी आवाहन करीन सर्व मतदारांना, जात धर्माच्या पलीकडे जाऊन एक चांगले कार्यकर्ते जे आज तुमचे सेवक म्हणून घेऊन आज तुमच्या समोर येतोय, लोकशाही टिकवायची असेल तर यांना निवडून देण्याचं काम म्हणजे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतदान.